खासदार शरद पवार यांनी आजवरच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सर्वच स्तरावर बनावटगिरी केली आहे. सोनं सांगून त्यांनी जनतेच्या गळ्यात पितळ बांधलं. आजोबांचा हाच वारसा आता आमदार रोहित पवार चालवत आहेत. बनावटगिरी पवार घराण्यात ठासून भरलेली आहे, अशी घणाघाती टीका आमदार गोपीचंद पडळकर यांनी पत्रकारांशी बोलताना केली. तर आमदार जयंत पाटील यांच्यासारखा लाचार राजकारणी आपण आयुष्यात कधी पाहिला नाही, अशी बोचरी वक्तव्य पडळकर यांनी केली. आमदार रोहित पवार यांनी गोपीचंद पडळकर यांची तुलना बेंटेक्स दागिना म्हणून केली आहे. त्याचा आमदार पडळकर यांनी रविवारी खरपूस शब्दामध्ये समाचार घेतला. खासदार शरद पवार यांनी त्यांच्या आजवरच्या राजकीय आयुष्यात अनेक स्तरावर बनावटगिरी केली आहे आणि आजोबांचा हाच वारसा आमदार रोहित पवार पुढे चालवत आहेत, अशी घणाघाती टीका आमदार पडळकर यांनी केली.
मुळामध्ये डुप्लिकेटपणा हा पवारांच्यामध्ये ठासून भरलेला आहे. रोहित पवार हा आज्यावरती गेलाय आणि आजोबांनी गेली पन्नास पन्नास वर्ष महाराष्ट्रामध्ये सोनं म्हणून पितळ विकलेले आहे. गावाकडं जशी म्हण आहे, चिंध्या पांघरून सोनं विकता येत नाही, परंतु सोनं पांघरून चिंध्या विकता येतात. तशा चिंध्या विकण्याचा धंदा हा पवारांनी केलेला आहे. रोहित पवार हा आजोबावरती गेलाय. प्रचंड डुप्लिकेटपणा या रोहित पवारांच्यामध्ये आहे. हा रोहित पवार हा औरंगजेबांसारखी कृती भविष्यामध्ये अजित पवारांच्या पोरांच्या बाबतीत करेल असं मला जरा डाऊट येतोय. त्यामुळं मला चिंता करण्याची आवश्यकता नाही. मी पवारांना कसाही असा तसा उलटा पुलटा कसाही पुरून उरलेलो आहे. मी त्याबाबत भूमिका घ्यायला पहिल्यापासून ठाम आहे, सक्षम आहे, पुढेही भूमिका घेत राहील. परंतु या रोहित पवारांची चिंता हे अजित पवारांनी करण्याची आवश्यकता आहे.
आमदार जयंत पाटील यांच्यावरही पडळकर यांनी टीकास्त्र सोडलं. आमदार जयंत पाटील यांच्या एवढा लाचार राजकारणी आजपर्यंत आपण कधीही पाहिला नाही. आमदार जयंत पाटील सत्तेसाठी लाचार झाले असून ते महायुतीमध्ये येण्यासाठी दारोदार फिरत आहेत, असं आमदार पडळकर म्हणाले.
जयंत पाटील उचल्यासारखा तिथं दिसत होता मला. जयंत पाटलांची मानसिकता पूर्ण खचलेली आहे. त्यांनी एक स्टेटमेंट तिथं केलं की सांगली जिल्हा आणि वाळवा तालुका काय खचत नाही, नतमस्तक होत नाही, झुकत नाही. परंतु हे त्यांना बोलणं स्टेटमेंट योग्य वाटत नाही. सांगली जिल्हा झुकत नाही ही गोष्ट खरी आहे, पण जयंत पाटील नुसता झुकत नाही असा पालथा पडतोय सरकार गेल्याच्या नंतर. अरे हिंमत असेल तर तुम्ही लढा ना लोकांच्यासाठी. जयंतराव सारखी राजकारणामध्ये विटंबना मी कुणाची बघितली नाही.
म्हणजे मी काय राजकारणात दोन हजार सहा पासून आहे, मी काय फार सिनियर आहे अशातला विषय नाही, पण इतकी वाताहत, इतकी लाचारी आणि पार्टीत मला कोणीतरी ह्यान मंत्री करा यासाठी एवढी लाचारी स्वीकारणं जयंत पाटला एवढं कोणी महाराष्ट्रामध्ये केलं नसेल, ते जयंत पाटलांनी केलेलं आहे.
गोपीचंद पडळकर यांनी आमदार रोहित पवार यांची तुलना औरंगजेब नीतीशी केली. तसंच आमदार जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्या पराभवासाठी आपण काम करणार असल्याचा दावा केला.